दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी साडेबारा वाजता नुराणी मस्जिद, जुना विजापूर नाका, सोलापूर येथे फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅक लिस्टवरील गाडी ताब्यात घेत असताना अविनाश मदनावाले, राजेश मदनावाले, विशाल जाधव व एक अनोळखी इसम यांनी केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. यात हकीकत अशी की दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नुराणी मस्जिद जवळ सर्व फायनान्स कंपनीकडून मिळालेल्या ब्लॅकलिस्टवरील बजाज कंपनीची पल्सर मोटारसायकल क्रमांक एम एच तेरा ई डी ब्याण्णव शहाऐंशी ही फिर्यादी ताब्यात घेत असताना सदरील सर्व आरोपींनी मिळून फिर्यादी व फिर्यादीचे मित्र लक्ष्मण जाधव, समर्थ गायकवाड, विजय जाधव व टीम लीडर आकाश धुमाळ यांना शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच आरोपी अविनाश मदनावाले याने बाजूला पडलेल्या खोऱ्या घेऊन मित्र लक्ष्मण जाधव याला थांब, तुला खल्लास करतो असे म्हणत जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात व छातीत लोखंडी खोऱ्याने मारून जखमी केले. तसेच लक्ष्मण जाधव हा मारहाणीत जखमी होऊन खाली पडला असता आरोपी अविनाश मदनावाले व राजेश मदनावाले यांनी त्यास परत जाणीवपूर्वक जीवे मारण्याच्या उद्देशाने फरशीने डोक्यात मारहाण केली होती. लक्ष्मण जाधव याला उपचारासाठी सोलापूर शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारादरम्यान लक्ष्मण जाधव यांचा मृत्यू झालाय. तर सदरील घटनेची माहिती मिळताच सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नातेवाईकांनी एकच गर्दी केली असून सदरील घटना स्थानक पोलीस हे दाखल झाले आहेत. तर अधिक तपास पोलीस करीत आहेत.
हा जो जे जे घटना झाला झालं दोन तीन दिवसा अगोदर हे फायनान्समध्ये बजाज फायनान्स स्पर्श स्पर्श फायनान्समध्ये काम करत होता पोरगा. त्यांची आई बी वारली, वडील बी वारले. त्यांनी रिक्षा चालवून इथं आपलं फायनान्समध्ये काम करत असताना करून ते कुटुंब निवार तेवढाच त्या दोन बहिणीला सांभाळत होता. परंतु किरकोळ कारण नाही. किरकोळ कारण म्हणजे एवढं मोठं भारत नाही आहे. एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी, चाळीस कोटी अशातलं का नव्हतं. तीन हप्ते होते. तीन हप्ते तर गाडी घेऊन जा लावला असता लावला आहे तर मग त्यांच्या एजन्सीला सांगायचं, बाबा जाऊन तीन हप्ते आहेत, ते तीन हप्ते भरलं तर योग्य हो झालं असतं ना. आज परिस्थिती एवढा मोठा घटना आमच्या या भागात घडलाय. काय थोडा बहुत झाला तर की सेटलमेंटचे लय लय कडू आहेत, लय कडू आहेत. आता कोण कडू आहे, कोण वाईट आहे, कोण गोड आहे, सगळं दिसायला लागलं आहे. परिस्थिती कुठं आहे, आम्ही बी एवढं टाळतो. आमच्या सगळ्या पोरांना सांगतो की बाबा थांबा, असं काय करू नका. आम्हाला पोलिसावर विश्वास आहे, वर्तमानपत्रावर आमचा विश्वास आहे. योग्य त्या कारवाई करून त्यांना कुठं पुढच्या आयुष्यामध्ये त्यांना धडा शिकावं असं आमच्या कळकळीची विनंती राहील. करतात अशा फायनान्सचे एजंट आहे, मालक आहेत, त्या मालकाला बी विचार करायला पाहिजे. ते मालक येऊ शकत नाही. एखादा कामगार त्याचा <clears throat> त्या ठिकाणी दुर्घटनामध्ये हे झालंय, मृत्यू झालाय, त्या ठिकाणी तर ते नेऊन भेट द्यायला पाहिजे. ते भेट बी दिले नाहीत. अशा फायनान्स म्हणजे विश्वास राहणार नाही, पब्लिक ऐकणार नाहीत.
मग अजून एक प्रश्न की गाडी उचलताना पोलिसांना याची कल्पना किंवा सूचना दिलेली नाही असं देखील म्हणणं आहे.
गडबड असते गाडी. आता गाडी पोलीस येऊपर्यंत पोलीस येऊपर्यंत जर <clears throat> गाडी तिथं उभा केलं तर देऊ शकतात का?
तपासामध्ये निघेल.
आज पोलीस नसताना सुद्धा मारहाण खलास मर्डर केलंय. त्याचा बी विचार करणं गरजेचं आहे. पोलीस कधी येतात? नंतर येतात.
किती किती वर्षापासून काम करत होते फायनान्स?
दोन महिना लागला तर आता सुरुवात आताच दोन महिना लागला तर परिस्थिती लय बिकाट आहे त्याचा. आई वारले, वडील वारले, दोन बहिणीला त्यांनी सांभाळ.
कुठलं फायनान्स आहे?
बजाज फायनान्स आणि स्पर्श हे फायनान्स.
माझं नाव तुषार गायकवाड. मी अजून लक्ष्मण गाडी पकडलेलो, अजून समर्थ गायकवाड, अजून विजय गायकवाड.
कुठं पकडली होती गाडी?
आपलं नुरानी मस्जिदच्या समोर आम्ही गाडी पकडलेलं.
हम्म.
मग ते काय म्हणलं गाडीचं ओनर, याला फोन लावतो म्हणला, हप्ते घेणं भरून घेतो म्हणला. पहिला गाडीचे हप्ते घेणं भरून घेतो. तिने काय हप्ते घेणं भरला नाही. पोरांना फोन लावून बोलून घेतला. ते पोरं आले, आल्या आल्या आम्हाला मारायला चालू केले. कमीत कमी सात पाच ते सहा जणी होते पोरं.
हम्म.
कशाने मारलं
हो, खोऱ्यानी खोऱ्यानी परशीनी, अजून बेहोश पडल्यावर पण मारलेत लक्ष्मण जाधवला. हम्म.
तुम्ही किती जण गेलतो गाडी उचलायला?
आम्ही चार जणी होतो.
हम्म.
किती वाजता घडली ते?
ते साडेबारा वाजता.
दुपारी.
हम्म.
या- यामध्ये जखमी किती जण आहेत तुमचे? चार जण.
जखमी मी, अजून लक्ष्मण जाधव, त्यांचं एक काय झाले, अजून आकाश धुमाळ, विजय गायकवाड, अजून समर्थ गायकवाड.
घटना घडल्यानंतर तुम्ही कंपनीला कळवलं का असं असं?
हा, कळवले ना.
मग काय म्हणले ते?
राहुल शेलार कळवलंय, उडवाउडवीची भाषा.
कंपनी काय हे घेतले नाही त्यांनी तेवढं.
राहुल शेलार नाव आहे.
राहुल शेलारला कॉल केलता, त्यांनी काय बोलले, आमचा काय संबंध नाही असं तसं बोलले.
तुम्ही त्यांच्याकडेच काम करत होतो,
हा, त्यांच्याकडेच काम करत होतो.
काळा
रिकव्हरीचं काम त्यांच्याकडूनच करत होतो तुम्ही.
हा, त्यांच्याकडेच करत.
राहुल शेलार
राहुल शेलार
कोण आहे तो?
स्पर्श एजन्सीचा मालक
मालक आहे.
ओके.
आमचा जो होता बजाजचा होता ते.
मी धनराज गायकवाड, जे मृत्यू झाले त्याचा मामा आहे मी. परवा दिवशी ही घटना घडल्यानंतर मला फोन आला. फोन आल्यानंतर सांगितले असं असं फायनान्सच्या कामानिमित्त गेल्यावर मारहाण झाला, भांडणं झालं, लक्ष्मीकांत जखमी आहे म्हटल्यानंतर मी सिव्हिलला आलो. सिव्हिलमध्ये आल्यानंतर त्याला ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर मी डॉक्टरांशी बोललो. डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर म्हणले आम्ही काही सांगू शकत नाही, सध्या परिस्थिती क्रिटिकल आहे, आता आम्ही ट्रीटमेंट चालू आहे, पुढं काय होईल काय सांगता येत नाही, आमचा तर प्रयत्न चालू आहे असं त्यांनी बोलले.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे म्हणून सांगा.
ह्यांना आणि पोलीस कंप्लेंट दिलं की ह्यांना विचारलं, ह्यांनी गुन्हा दाखल केलं म्हणून सांगितले. मग मी परत चौकशी केलो, नाही गुन्हा दाखल झाले म्हणून सांगितले पोलिसांनी. मग तीनशे सात प्रमाणे आम्ही दाखल केलो असं त्यांनी बोलले. मग आरोपी त्या दिवशी काय अटक झाले नव्हते. परत मी दुसऱ्या दिवशी फोन केलो, अजून काय त्यांनी सांगतोच म्हटले, आमचा प्रयत्न चालू आहे. मग बहुतेक आज दोघा तिघांना त्यांनी अटक केले.
मग आता केल्यानंतर आम्हाला कळवलं की मग इथं आल्यानंतर आज समजलं की असं असं झालं. मग आमचं पोलिसांना एवढंच विनंती आहे की त्या आरोपीवर योग्य ते कारवाई झालं पाहिजे, हीच अपेक्षा आहे. आणि त्यांनी जे फायनान्समध्ये काम करत होता आणि ते शेलार म्हणून जे होते, राहुल शेलार, ते पुण्याचं आहे. मग त्याच्याशी मी कॉन्टॅक्ट केलो, त्यांनी सरळ उडवाउडवीचे उत्तरं दिला. नंतर हिने ज्याच्या अंडर काम करत होता, तुम्ही त्याला विचारा, मला काय विचारू नका, तुम्हाला जे काय करायचं ते तुम्ही करू शकता, असं म्हणून त्यांनी मला उत्तर दिला. ते आकाश धुमाळ आहे, त्याच्याकडे त्यांनी काम करत होता, त्याच्याशी बोललो मी.
हम्म.
त्यांनी म्हणला मी बोलतो बोलतो, आजपर्यंत बोलण्यावरच आहे, ते का आम्हाला निर्णय काय जे घड ते सांगितलंच नाही त्यांनी. आतापर्यंत आम्हाला असंच थांबवलं.
जात आता मागणी काय तुमची असणार?
आमची मागणी एवढंच आहे की त्यांच्यावर जे कोणी केलंय
कठोर कारवाई करून.
हां.
कठोर कारवाई झालं पाहिजे. आणि ते फायनान्सवाले जे आहेत त्यांनी आजपर्यंत, आज घटना घडल्यानंतर बी त्यांचं एकही व्यक्ती येऊन विचारला नाही आम्हाला, की त्यांच्यावर बी काय रिसर असेल ते कारवाई झालं पाहिजे.
ओके.
हो.
मी नवनाथ जाधव.
हं, काय झालंय?
माझ्या पोराला मारले तर
कोण मारले काय?
पोरं बाहेरचे.
कशा संदर्भात झाली घटना काय?
हे फायनान्सबद्दल.
फायनान्स
काय तुमच्या पोराचं नाव काय?
लक्ष्मण ज्ञानेश्वर जाधव.
तुम्ही कोण लागतात तिचे?
आई लागते मी, काकू लागते.
काकू,
लहानाचं मोठं मीच केलं माझ्या पोराला. आईकड नव्हता त्यांनी, मीच सांभाळ केलं माझ्या पोराला मी.
तुमची मागणी काय आहे?
आम्हाला कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
हां, न्याय पाहिजे बघा मला.
ओके.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.